नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, आपण प्रत्येकजण शिक्षण चांगलं घेतो आणि मेहनत करून आपण पैसे कमवतो मित्रांनो, नोकरी व्यवसाय करतो. परंतु दुसऱ्या साईडला आपण बचतीचं आपण जर वेळीच बचत नाही केली, लक्ष नाही दिलं तर आपलं पैसे कमवायचं वय हळूहळू कमी होतं आणि एक दिवस माणूस म्हातारा होतो आणि त्यावेळेस आपल्याला कळायला लागतं की आपण काय चूक केली आहे. मित्रांनो, अनुभवी जे माणसं आहेत, आज जे वयस्कर माणसं आहेत 60च्या पुढचे, त्यांचं तुम्ही त्यांचे एक्सपिरियन्स घ्या, तुम्ही त्यांचे अनुभव घ्या आणि त्यांच्याशी चर्चा करा. म्हणजे त्यांच्या जीवनात आज काय प्रॉब्लेम आले ते तुमच्या जीवनात येणार नाहीत, त्यासाठी प्लॅनिंग करा. कारण कसं, त्यांनी जीवनाचं एवढं अंतर काटलेलं आहे आणि त्यांना बरेच काही चांगले वाईट अनुभव आलेले आहेत. आज त्यांना पैसे जगण्यासाठी सुद्धा नाहीत, अशी पण कंडिशन आहे. त्याचं उदाहरण बघा, आश्रमाची संख्या वाढते आणि माणसाला, वयोवृद्ध माणसाला स्वाभिमानानं जगवलं जात नाही. सगळीकडंच आहे चित्र. तुम्हाला पाहिजे असेल तर प्रॅक्टिकली बघा. आपली पण अशीच अवस्था होऊ नये म्हणून आज सतर्क व्हा. LIC of इंडियामध्ये आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे, लवकरात लवकर घ्या. कारण आपण जर बचत नाही केली तर आपल्याला पैसे कोणीही देणार नाही आणि मग शेवटी पैसे पण कमवता येणार नाही. ही अशी आर्थिक कोंडी तयार होईल आणि आपल्याला खूप वाईट वाटेल आणि मग लोक सुसाईड पण करतात. जगणं हे गुन्हेगारासारखं, अपराध्यासारखं जगावं लागतं. हे वाईट वेळ येते मित्रांनो, हे कर्माने येते. आपण जर फ्युचरचा जर विचार करून जर आपण प्लॅनिंग करत नसाल तर आपल्याला धोका झाल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्याच कर्मानं आपल्याला धोका होतो. त्यासाठी LIC of इंडियामध्ये आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे मित्रांनो. आयुष्यभर इन्शुरन्स मिळतं. पूर्वी असे प्लॅन नव्हते. आज जे मॅच्युरिटी झाले आहेत बऱ्याच व्यक्तीच्या, त्यांना आता प्लॅन पण घेता येत नाही, पैसे पण नाहीत आणि फिजिकली फिट पण नाहीत. त्यासाठी आपलं असं होऊ नये म्हणून आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे मित्रांनो. आयुष्यभर काम मिळत नाही, मिळालं तर माणूस करू शकत नाही. काम न मिळाल्यामुळे पैसे आपल्याला खर्चायला नसतात. अन्न, वस्त्र, निवारा ह्या गोष्टी गरजेच्या आहेत, त्याच्याशिवाय माणूस जगू शकत नाही आणि ह्याच्यासाठी पैसे कोण देईल? थोडा विचार करा गंभीर. आणि हे जे आपण LIC of इंडियामध्ये जे बचत करतो ते एक वर्षानंतर वापरता येतं, काहीच प्रॉब्लेम नाही. प्रॉब्लेम काही नसतो, चांगल्या सवयी लावून घेतल्या पाहिजेत मित्रांनो. गुड हॅबिट, बॅड हॅबिट अशा सवयी असतात. आपण जर चांगल्या व्यक्तीच्या संपर्कात राहून जर चांगल्या गोष्टी केल्या तर आपल्याला भविष्यात अडचण येणार नाही. हे पेपरवर लिहून आहे आणि लिहिलेलं पेपरवर आहे ह्याला आपण खरं जर मानत नसेल तर आपल्याला नक्की वाईट दिवस येणार मित्रांनो. कारण आपलेच पैसे आपल्यालाच धोका होतो आणि आपल्याला कोणीही साथ देत नाही. आणि आपल्याला आपले प्रॉब्लेम सांगितले तर बरेच व्यक्ती म्हणतील की तुम्हाला कळत नव्हतं का, म्हणजे आपल्याला मानसिक तणाव निर्माण होईल. आपलं सोल्युशन तर मिळणारच नाही. आर्थिक कोंडीत माणसाचा जन्म तयार होतो, सापडतो आणि पुन्हा आपल्याला कुठलाच मार्ग नाही. त्यासाठी LIC of इंडियाचे आयुष्यभर पैसे मिळायची पॉलिसी घ्या, कारण ही पॉलिसी बंद होणार आहे. Okay, thank you.